तुमचं Adhiras recipe आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज पंजाबी स्टाईल छोले बनवणार आहोत. मी इथे छोले घेतलेले आहेत, हे रात्रभर पाण्यामध्ये मी भिजवून ठेवले होते. आता आपण हे कुकरमध्ये घालून सात ते आठ शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी कुकरमध्ये छोले घातलेले आहेत. अंदाजानुसार तुम्ही पाणी ओता. कुकरचं झाकण मी बंद केलेले आहे आणि मीडियम फ्लेमवरती सात ते आठ शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकरच्या सात ते आठ शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. आपण पाहू शकता आपले छोले व्यवस्थित शिजलेले आहेत, जास्तही नाही आणि कमी नाही, व्यवस्थित शिजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी काही खडे मसाले घालून ठेवते. यामध्ये लवंग, मिरे आणि दालचिनी आहे. थोडीशी मीडियम फ्लेमवरती ठेवायचं, थोडंसं भाजून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहोत. एकाच मिनिट परतून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये तेजपत्ता घालणार आहोत, थोडेसे जिरे आणि त्यानंतर कांद्याची पेस्ट घालून घेते मी यामध्ये. कांदा मी भाजून पेस्ट केलेली होती, तरी थोडा वेळ ते भाजायचं व्यवस्थित, म्हणजे फ्लेवर छान येईल. त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालणार आहोत. टोमॅटो मी भाजून घेतलेला होता आणि त्यानंतर पेस्ट बनवलेली होती. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये ॲड करते धनिया पावडर, अर्धा चमच घेतलेले मी. त्यानंतर एक चमच महाराष्ट्रीयन मसाला. तुम्ही तुमच्या रोजच्या साठवणीतला जो कोणता मसाला असेल तुम्ही वापरू शकता, किंवा छोले मसालाही मिळतो बाजारात, तोही वापरू शकता. त्यानंतर मी यामध्ये दोन चमच मीठ ॲड करते. मीठ तुम्ही चवीनुसार वापरा. एकदा मिक्स करून घ्यायचं. मी दोन मिनटाकरता मी झाकण लावून घेते, म्हणजे मसाले व्यवस्थित शिजतात. आणि या गॅसवरती मी पाणी गरम करण्यासाठी ठेवते. तर दोन मिनिट झालेले आहेत, मी आता झाकण उघडून घेते. या प्रोसेसमुळे मसाले व्यवस्थित आपले शिजतात. त्यानंतर आपण शिजवलेले छोले यामध्ये मिक्स करणार आहोत. त्यानंतर आपण ॲड करूयात गरम केलेलं पाणी. पाणी नेहमी गरम केलेलंच वापरायचं कोणत्याही भाजीसाठी, म्हणजे काय होतं भाजीला कलर खूप छान येतो. तुम्हाला ज्या पद्धतीने ग्रेव्ही हवी त्या पद्धतीने तुम्ही पाणी ॲड करू शकता, कमी जास्त. तर पुन्हा एकदा आपण झाकण दोन मिनिटासाठी झाकूयात. मिनिट झालेले आहेत, आपण झाकण खोलून बघूया. तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला खूप छान कलर आलेला आहे. आपली रेसिपी तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.